पाकिस्तान आशिया कपमधून बाहेर होणार. भारत पाक सामन्यानंतर पॉईंट टेबलमध्ये मोठी उलथापालथ. तर आशिया कप 2025मधील फायनलसाठी स्पर्धा खूपच रोमांचक झाली आहे. सुपर फोरच्या पहिल्या सामन्यात बांगलादेशने श्रीलंकेला चकित केले, तर रविवारी भारताने पाकिस्तानला 6 विकेट्सने पराभूत केले. त्यामुळे पॉईंट टेबलमध्ये मोठा बदल झालेला आहे. सुपर फोर टप्प्यात चारही संघाचे एक एक सामने झाले आहेत आणि त्यानंतर भारतीय संघ टेबलच्या शिखरावर आहे. विशेषतः पाकिस्तानसाठी फायनलपर्यंत पोहोचणे आता कठीण दिसत आहे. सर्वप्रथम आशिया कप सुपर फोरच्या पॉईंट टेबलकडे पाहिले तर भारत पहिल्या स्थानावर आहे. त्याच्याकडे 2 गुण आहेत आणि नेट रन रेट इतर संघापेक्षा खूपच चांगले आहे. दुसऱ्या स्थानावर बांगलादेश आहे, ज्याने सुपर फोरच्या पहिल्या सामन्यात श्रीलंकेचा पराभव केला. तर एक एक पराभवाने श्रीलंका आणि पाकिस्तान अनुक्रमे तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावर आहेत. पाकिस्तानचा भारताविरुद्ध पराभव झाल्यास त्यांचा नेट रन रेट -689 इतका आहे, तर त्याची भरपाई पुढील सामन्यात करणे त्यांच्यासाठी खूपच खूपच कठीण असणार आहे. सध्या पॉईंट टेबलमध्ये सर्वात खाली असलेल्या पाकिस्तानसाठी सुपर फोर टप्प्यात अजून दोन सामने उरले आहेत. त्याला 23 सप्टेंबरला श्रीलंका आणि 28 सप्टेंबरला बांगलादेशशी सामना करावा लागणार आहे. जर पाकिस्तान 23 सप्टेंबरला आपला पुढच्या सामन्यात श्रीलंकेला हरवते, तर श्रीलंका टीम फायनलसाठी स्पर्धेतून बाहेर जाईल. त्यानंतर पाक संघाचे पुढचे लक्ष बांगलादेश असेल. जर बांगलादेशला 24 सप्टेंबरला भारताविरुद्ध पराभव झाला, तर पाकिस्तान संघाला फक्त एक काम करावे लागेल, ते म्हणजे आपल्या शेवटच्या सुपर फोर सामन्यात बांगलादेशला हरवणे. तर बांगलादेशने टीम इंडियाला हरवल्यास त्यांच्याकडे 4 गुण होतील. अशा परिस्थितीत पाकिस्तानला 27 सप्टेंबरला बांगलादेशला इतक्या मोठ्या फरकाने हरवावे लागेल की त्यांचा नेट रन रेट बांगलादेशपेक्षा चांगला जाईल. अशा प्रकारे बांगलादेश. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते दोन संघ आशिया कपमध्ये फायनलमध्ये पोहोचतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पाकिस्तान या आशिया कपमधून बाहेर जाईल का, हेही आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.